तर मंडळी, पोह्याचा नाश्ता घराघरामध्ये बनवला जातो, पण तुम्ही कित्येक जण सकाळच्या धावपळीत किंवा एरवी कधी पण नाश्ता सेंटरमध्ये Pohe खात असताना त्याची टेस्ट, पोह्याचा नरमपणा व एकदम सुटसुटीत मोकळ्या पोह्याची चव तशी का येत नाही आपण घरी बनवली की. तर मी तुम्हाला मुंबईच्या बहुतेक नाश्ता सेंटरमध्ये जसे Pohe बनवतात अगदी तसेच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आज सर्वांचे प्रश्न सुटतील व नाश्ता सेंटरसारखे Pohe तुम्ही घरी सहज बनवाल. जास्त काही नाही, थोडीशी वेगळी पद्धत आहे व एक स्पेशल मसाला वापरायचा आहे. चला तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम मी इथे जाड Pohe घेतलेले आहेत पाव किलो, म्हणजे जवळपास वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 250 ग्राम इतके हे Pohe आहेत. तर ह्या पोह्याला अगोदर आपल्याला अशा मोठ्याशा चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे. बारीक चाळणीने चाळून घेऊ नका, मोठी जाळी असायला पाहिजे, त्याच्यानेच आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपण जे नॉर्मल रोज Pohe बनवतो तसेच Pohe घ्यायचे आहेत, जाड Pohe, पातळ Pohe वापरायचे नाही. जे चिवडा बनवायचे असतात ना ते Pohe वापरायचे नाही. आता ह्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे. असं चाळल्याने काय होणार, ह्याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल असतात आणि लहान लहान कचरा असतो, म्हणजे मातीची कणं असतात, ते निघून जायला पाहिजे. आणि तुम्ही असंच ठेवलं न चाळताच तुम्ही ह्याला धुवून घेतलं तर त्याच्याने काय होतं, पोह्याचा लगदा होण्याची जास्त शक्यता असते किंवा Pohe मोकळे होत नाहीत. म्हणून कधीही आपल्याला Pohe बनवताना असं चाळून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. पाहू शकता, हे पहा किती एकदम लहान लहान पार्टिकल्स निघालेले आहेत आणि कचरा पण भरपूर प्रमाणात निघालेला आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे मी चाळून घेतो. पोह्यांना चाळून घेतलं की असं मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता पोह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. जो काही एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि Pohe थोडेसे नरम पडायला पाहिजे. एकदम सोपी पद्धत आहे. माझ्या घराच्या बाजूला एक नाश्ता सेंटर आहे, तिथे Pohe बनवताना ही पद्धत मी पाहिली, म्हणजे मी तिथे Pohe खात असताना ही पद्धत पाहिली, मला एकदम वेगळी पद्धत वाटली आणि सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने एकदा तुम्ही Pohe बनवा, खरंच तुम्हाला इतके टेस्टी लागणार आणि जवळपास 1 ते 2 तास तसाच नरमपणा, एकदम सॉफ्ट लागणार आणि पोह्याची चव पण भन्नाट. एकदा नक्की ट्राय करा. चला तर मंडळी, मी याला चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, Pohe मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ह्याला भिजत ठेवलं नाही, जरासुद्धा ह्याला भिजत ठेवायचं नाही. तर ह्या पोह्याला मी अशा चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. अशी स्टीलची चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये काढून घ्यायची आहे. का काढून घ्यायची आहे ते तुम्हाला पुढे माहीत पडणारच आहे. तर आता Pohe एकमेकांना चिटकू नये म्हणून मी तुम्हाला एक टिप सांगत आहे, म्हणजेच ह्याचा लगदा व्हायला नाही पाहिजे Pohe तयार झाल्यावर. त्यासाठी मी इथे एक लिंबाचा रस घेतलेला आहे, एक लहान लिंबाचा रस वापरायचा आहे आणि अगोदर या पोह्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. लिंबू वापरल्याने काय होणार, Pohe एकमेकांना चिटकणार नाही, एकदम मोकळेपणा येणार पोह्यामध्ये. ही एकदा टिप्स वापरून पहा, नक्कीच तुम्हाला ह्याच्यामध्ये फरक जाणवेल.
तर मंडळी, लिंबाच्या रसाला पोह्यामध्ये चांगल्या प्रकारे मी एकजीव करून घेतलेला आहे. तर आता ह्या वेळेस आपल्याला इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि एक पाव चमचा हळद वापरायची आहे. आणि आता मी एक सिक्रेट जिन्नस आणखीन वापरणार आहे, अर्धा चमचा साखर. साखर टाकल्याने काय होणार माहिती आहे काय, आपण एक स्पेशल मसाला तयार करणार आहे, त्याच्यामध्ये त्या मसाल्याची चव बॅलन्स राहण्यासाठी साखर वापरायची आहे. ह्याच पद्धतीने नाश्ता सेंटरमध्ये Pohe बनवले जातात आणि साखर टाकल्यामुळे असा विचार करू नका की ह्याच्यामध्ये गोडवा येणार, म्हणजे गोड लागणार नाही Pohe जरासुद्धा. एकदा ह्या पद्धतीने बनवून पहा, खरंच तुम्हाला कळणार सुद्धा नाही ह्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. शिवाय साखर टाकल्याने थोडासा नरमपणा पण पोह्यामध्ये येतो, म्हणजे आपण जास्त वेळ Pohe ठेवल्याने त्याच्यामध्ये कडकपणा येतो, तो कडकपणा येत नाही आणि खाताना गळ्यामध्ये अडकणार सुद्धा नाही. तर मंडळी, साखर आणि मीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि मी जवळपास पाव चमचा तिथे हळद वापरलेली आहे, जास्त हळद वापरली नाही. आणि आता आपल्याला पोह्यामध्ये सॉफ्टनेसपणा आणायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये नरमपणा जास्त आणायचा आहे, तर एक लहानशी प्रोसेस करावी लागेल, ते तुम्हाला मी लगेच आता करून दाखवतो. ही प्रोसेस केली की ह्या पोह्यामध्ये जास्त वेळ नरमपणा टिकून राहतो, म्हणजे 1 ते 2 तासापर्यंत हे Pohe तसेच नरम राहतात, जसे गरम गरम आपण Pohe खाल्ले की नरम लागतात ना, तसेच नरम राहतात.
तर मंडळी, मी इथे गॅसवर असं पॅन ठेवलेलं आहे आणि पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जवळपास 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असं स्टँड ठेवलेला आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे आणि आपल्याला पोह्यामध्ये जास्त नरमपणा पाहिजे आणि तो नरमपणा टिकून राहण्यासाठी ही प्रोसेस जास्त महत्त्वाची आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला ही चाळणी अशी ठेवायची आहे आणि जवळपास आपल्याला एक 5 मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला स्टीम द्यायची आहे, म्हणजे पोह्याला स्टीम द्यायची आहे. Pohe आपण भिजत ठेवले नव्हते, फक्त धुवून घेतले होते, म्हणून ही प्रोसेस करणं महत्त्वाची आहे. तर मंडळी, ह्याला जवळपास 4 ते 5 मिनिटापर्यंत ह्याला स्टीम देऊया. तर मंडळी, जवळपास 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण काढायचं आहे. तर मंडळी, तुम्ही एक गोष्ट आता नोटीस करत असाल, पोह्याचा रंग एकदम डार्क झालेला आहे. म्हणजे मी हळद मिक्स केली तेव्हा रंग एकदम लाईट होता आणि हे स्टीम झाल्यानंतर पोह्याचा रंग एकदम डार्क झालेला आहे, म्हणून मी हळद कमी वापरलेली आहे. तुम्ही सुद्धा थोडीशी हळद कमीच वापरा, कारण की Pohe स्टीम झाल्यावर हळदीचा रंग आणखीन उठून होईल. आणि हे चांगल्या प्रकारे Pohe नरम सुद्धा झालेले आहेत आणि एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. आता काय करायचं, हे असंच ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्येच पोह्याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढील प्रोसेस करूया.
तर मंडळी, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं ह्याच्यासाठी एक स्पेशल मसाला बनवायचा आहे, म्हणजे पोह्यासाठी एक स्पेशल मसाला बनवायचा आहे. जास्त काही लागणार नाही, सर्वांच्या घरी हे मसाले उपलब्ध असतात, तुम्हाला बाहेरून विकत आणायची गरज नाही. तर आता हा स्पेशल मसाला बनवण्यासाठी मी इथे पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. मी ज्या क्वांटिटीमध्ये Pohe घेतलेले आहे त्यानुसारच मी हे मसाले घेतलेले आहे. तुम्ही तुमचं पोह्याचं प्रमाण वाढवलात तर त्यानुसारच तुम्हाला मसाल्याचं प्रमाण थोडं थोडं वाढवावं लागणार आहे. पाव चमचा धने पावडर,
पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर वापरायची आहे. जिऱ्याने या पोह्याला मस्त फ्लेवर येतो. आणि पाव चमचा चाट मसाला वापरायचा आहे. आणि सोबतच आपल्याला सर्वात महत्त्वाचं पाव चमचा काळं मीठ वापरायचं आहे. आणि ह्या मसाल्यामध्ये एकाच जिन्नस कमी असेल तर चालेल, म्हणजे एकाच मसाला कमी असेल तर चालेल, पण जिऱ्याची पावडर आणि काळं मीठ वापरलंच पाहिजे. आता तुम्ही विचार करत असणार की असा मसाला वापरून कोण Pohe बनवतं का? नाही बनवत असेल सहसा तुम्ही घरी, पण नाश्ता सेंटरमध्ये असाच मसाला वापरून Pohe बनवलं जातं आणि ते पण जास्त प्रमाणात वापरत नाही, एकदम कमी प्रमाणात वापरतात, त्याच्याने चव एकदम भारी येते. एकदा ही रेसिपी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही पहिल्या वेळेस माझ्या व्हिडिओवर असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर फटाफट आपण Pohe बनवायला घेऊ.
तर इथे Pohe बनवण्यासाठी मी इथे कढाई घेतलेली आहे आणि कढाईमध्ये एक 2 ते 3 पळ्या आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं मी जास्त घेत आहे आणि तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम होऊ देऊ. तर तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे अर्धी वाटी शेंगदाणे वापरायचे आहेत आणि शेंगदाण्याला एक 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत शेंगदाण्याचा रंग एकदम वेगळा होत नाही आणि एकदम कुरकुरीतपणा येत नाही शेंगदाण्याला, तोपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास 2 मिनिटांपर्यंत शेंगदाणे परतवून झालेले आहेत. तर ह्या वेळेस आपल्याला एक पाव वाटी फुटाणे वापरायचे आहेत आणि पुन्हा याला 1 ते 2 मिनिटांपर्यंत दोन्ही जिन्नसांना परतवून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाण्याला थोडंसं परतवून घेतल्यावरच फुटाणे वापरायचे आहेत. आता काही जण फुटाणे खात नाहीत पोह्यामध्ये किंवा शेंगदाणे खात नाही किंवा दोन्ही सुद्धा खात नाहीत. हे दोन्ही न वापरता सुद्धा तुम्ही हे Pohe बनवू शकता. मला हे दोन्ही जिन्नस आवडतात म्हणून शेंगदाणे आणि फुटाणे दोन्ही मी वापरत आहे या पोह्यामध्ये. आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवरच करायचं आहे, नाहीतर काय होणार, शेंगदाणे आणि फुटाणे दोन्ही जळतील आणि फ्लेवर पूर्ण बिघडून जाईल पोह्याचा. जवळपास मी 3 ते 4 मिनिटं शेंगदाण्याला आणि नंतर डाळव्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला अगोदर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याने फुटाणे तेलाच्या बाहेर काढलेलं आहे. बहुतेक जण काय करतात, त्याच्यामध्ये मग Pohe, जिरा, बाकीचे ते जिन्नस आहेत ते मिक्स करतात. त्याच्याने काय होतं, शेंगदाणे ओव्हरकुक होतात आणि ते करपले जातात, मग चव बिघडते. त्यामुळे आपल्याला शेंगदाणे परतून झालं म्हणजे चांगल्या प्रकारे त्याला कुरकुरीतपणा आला की बाजूला काढून ठेवायचं. आता ह्याच तेलामध्ये मी 1 चमचा जिरे वापरत आहे, भरपूर प्रमाणात मिरच्या वापरत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्ता भरपूर वापरत आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे याला जास्त लाल होऊ देऊ नका, फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. आता बहुतेक जण कढीपत्ता सुद्धा वापरत नाही, तर कढीपत्ता न वापरता सुद्धा हे Pohe तुम्ही बनवू शकता.
तर मंडळी जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि कांद्याचा पूर्ण कच्चा वास गेलेला आहे, म्हणजे कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आणि पाहू शकता कांदे एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहेत. पूर्ण लाल होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं नाही. आता ह्या वेळेस आपल्याला स्टीम केलेले Pohe यामध्ये ॲड करायचे आहेत आणि ह्यासोबतच जे शेंगदाणे फ्राय करून ठेवले होते ना, शेंगदाणे आणि फुटाणे, ते सुद्धा ॲड करायचे आहेत. आणि जो आपण स्पेशल मसाला बनवला होता तो फक्त अर्धा चमचा वापरायचा आहे, जास्त वापरायचा नाही. आणि बाकीचा जो मसाला आहे, इतका मसाला उरलेला आहे तो गार्निशिंगसाठी वापरायचा आहे. आता चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे. हे Pohe बनवताना मंडळी जितक्या पण मी टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगितले आहे त्या सर्व फॉलो करा, म्हणजे तुम्हाला हुबेहूब नाश्ता सेंटरसारखे Pohe घरी सहज तुम्हाला बनवता येईल आणि टेस्टसुद्धा एकदम तशीच येणार बरं का. एकदा तुम्ही ही पद्धत वापरा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा, ही रेसिपी कशी वाटली आणि ही बनवण्याची पद्धत ही तुम्हाला कशी वाटली. आणि मंडळी आपण अगोदरच मीठ आणि हळद वापरलं होतं म्हणून मीठ टाकायचं आता काहीच गरज नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, Pohe पचायला जड असतात आणि बहुतेक जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो. ह्या पद्धतीने बनवा, तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम कमी होणार. चांगल्या प्रकारे Pohe 1 ते 1.5 मिनिटापर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकू आणि पुन्हा एकदा काही सेकंद चमचा चालवून परतून घ्यायचा आहे. एकदम झटपट अशी पद्धत दाखवलेली आहे, फक्त याला स्टीम द्यायची प्रोसेसच आहे, बाकी प्रोसेस एकदम सोपी आहे. आणि हे Pohe बनवण्याची पद्धत जितकी महत्त्वाची आहे तितकीच गार्निशिंग करायची ही पद्धत महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मंडळी Pohe पूर्णपणे तयार झालेले आहे. मी याला फटाफट तुम्हाला गार्निशिंग सुद्धा करून दाखवतो.
आणि पाहू शकता पोह्याचा लगदा जरासुद्धा झालेला नाही, एकदम मोकळे Pohe तयार झालेले आहेत. ही पद्धत वापरा आणि घरच्यांना एकदा Pohe बनवून खाऊ घाला, नक्की सांगतो तुम्हाला. आणि नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने Pohe बनवणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता जो आपण स्पेशल मसाला बनवला होता तो असा चिमूटभर वरतून असा पसरवायचा आहे, थोडासा पसरवायचा आहे, चव एकदम मस्त येतं बरं का. थोडंसं बारीक शेव, ऑप्शनल आहे बारीक शेव, पण खाण्यासाठी मस्त एकदम कुरकुरीतपणा लागतो, म्हणून असं शेव पण पसरवून घ्या. थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे. डाळिंबाचे दाणे कोणाकोणाला आवडत नाहीत तर तुम्ही डाळिंबाचे दाणे स्किपसुद्धा करू शकता. तर मंडळी कशी वाटली आजची ही पद्धत, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.